दिग्दर्शक ravi jadhav यांनी आजवर अनेक उत्तम सिनेमे आपल्या भेटीला आणले. त्यांच्या दिग्दर्शनाचं कायमच कौतुक होत असतं, तर त्यांचं वैयक्तिक आयुष्य मात्र या लाईमलाईटपासून दूर आहे. नुकतंच त्यांच्या लग्नाला सव्वीस वर्ष पूर्ण झाली. लग्नाच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी सव्वीस वर्ष जुना व्हिडिओ शेअर केलाय.
मन गुनगुनी र गान गात जाई, अन रुजवुनी र स्वप्न एक पाही. हाय मातीचा जसा जीव आभाळात र, मव अन तुव जीना चल साथीन, तुया साथीन, तुया साथीन.
कॅप्शनमधून ते त्यांच्या बायकोसाठी व्यक्त झालेत. रवी म्हणतात, माझ्या बेस्ट फ्रेंड आणि पार्टनरला लग्नाच्या सव्वीसाव्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ पाहून त्या दिवसाची जादू पुन्हा अनुभवता आली. आम्ही बनवलेल्या सगळ्यात सुंदर आठवणी आहेत या. रवी जरी दिग्दर्शन क्षेत्रात असले तरी त्यांची बायको मात्र या कलाविश्वापासून दूर आहे. तुम्हाला रवी मेघना हे कपल आवडतं काय, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.